नमस्कार. साहित्य सख्यातर्फे मनातल्या आठवणी. नदीकाठी फिरताना, लेखिका मंगला साळुंखे, वाचन स्वर दीपाली कात्रे. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. महाराष्ट्राचे दैवत पंढरीचा विठुराया, विठू माऊली आणि पंढरपूरमधून वाहणारी चंद्रभागा नदी. आजच्या वर्तमानपत्रातून चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहतानाचे आणि नदीकाठी असणाऱ्या मंदिराला नदीच्या पाण्याने वेढा दिलेला तो फोटो पाहिला. पहा काय आश्चर्य. शनिवारी म्हणजे 13 सप्टेंबर रोजी आम्ही सगळ्या मैत्रिणी पंढरपूरला जाऊन आलो. त्यावेळेस न चंद्रभागेच्या दर्शनालाही गेलो होतो बरं का. अहो किती अथांग पात्र. पावसाळ्याने नदीचं पाणी अगदी गढूळ गढूळ झालेलं, पण पावित्र्य काही कमी झालं नव्हतं. मी पात्रात पाय सोडण्याच्या विचारात असतानाच शेजारी उभ्या असलेल्या ताई मला म्हणाल्या, अहो आपली आई आहे, जशी नर्मदा माईनं तशी आपली चंद्रभागा माई बरं का. क्षणभर मी नदी आईची मनोमन क्षमा मागितली. चंद्रभागा माईला नमस्कार करून पायावर पाणी घेतलं, अंगावरून डोक्यावरून असं ते पवित्र जल घेतलं आणि मन अगदी प्रसन्न झालं बघा. नदीचं पात्र अथांग आहे. नदीकाठच्या एका बाजूला त्या मंदिराची सुंदर गुलाबी इमारत शोभून दिसत होती. या नावेतून लोक तिकडेही जात होते की. नदीकाठी पुंडलिकाचं मंदिर होतं. मी आत जाऊन दर्शन घेतलं. त्या अथांग चंद्रभागा माईकडे पाहताना मन भूतकाळात गेलं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अनेक मैलांचा पायी प्रवास करून विठू माऊलीच्या ओढीने इथे येत होते. याच वाळवंटात या महान संतांची कीर्तने रंगली असतील नाही का हो? वारकरी तल्लीन होऊन ती ऐकत असतील. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम अशा जयघोषाने हे वाळवंट निनादत असेल नाही का? संतांच्या त्या पवित्र वाणीचे किंवा त्या अभंगांचे स्वर चंद्रभागेच्या पाण्यावर या लहरीसारखे पसरत असतील. किती पवित्र भूमी ही. 350 वर्षांपूर्वीची ही संत परंपरा महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांनी पुढे चालवली. चंद्रभागेच्या वाळवंटात असताना ही सारी सुंदर अशी पवित्र अशी ती दृश्य बघून किती छान वाटत होतं मनाला. मी चटकन खाली वाकून त्या पवित्र अशा वाळवंटाला नमस्कार केला. नदीकाठचा परिसर हिरवागार, झाडांनी वेढलेला, शेतातील पिकांनी फुललेला असा दिसत होता. त्याचे प्रतिबिंब त्या पाण्यातही दिसत होतं. या चंद्रभागेच्या काठी उभी असताना माझ्या मनीचं पाखरू भिरभिरत भिरभिरत गरकन भरारी घेत दौंडच्या माझ्या माहेरच्या भूमिकाठी गेलं. भीमा आणि चंद्रभागा ही एकाच आईची दोन रूपं. लहानपणी मी नदीकाठी जात असे. नदीच्या वाळूत आम्ही खेळत असू, वाळूचे किल्ले करत असू, वाळूमध्ये खोल खड्डे करून छोटेसे झरे तयार करत असो. नदीचा तो शांत अखंडपणे वाहणारा प्रवाह पाहून मला कुसुमाग्रजांची कविताही आठवली. नदी बाय my माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर. नदी बाई I माझी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तान्हेल्यांना देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. माय सांगे थांबू नका पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चालत्याला. ही ती कुसुमाग्रजांची कविता. खरंच ही नदी आपली आई आहे, लोकमाता आहे. पंढरपूरवरून येताना आम्ही नीरा नरसिंगपूरला गेलो. तिथे असणारी भीमा आणि नीराचा हा तो संगम खूपच रमणीय आणि शांत बरं का. भीमेचा प्रवाह, नीरेचा प्रवाह एकत्र आलेला इथे दिसत होता. तो सुंदर असा संगम पाहून मला वाटलं जणू काही दोन सख्यांनी एकमेकींना प्रेमाने मिठी मारून आपले गुणदोष, आवडीनिवडी, लटकी भांडणं सोडून एकमेकींच्या प्रेममय मैत्रीत मिसळून एकरूप झाले आहेत. पुढे चंद्रभागा हे नाव धारण करून जणू काही ती आता वाहत आहे वेगळीच. डोळे तृप्त झाले. म्हणजे तो पवित्र संगम पाहून असे डोळे बंद करून पुन्हा एकदा नदीचा अनुभव मी घेतला. या संगमाच्या पवित्र ठिकाणी पालखीतील संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांच्या पादुकांना स्नान घातलं जातं. खरंच किती भाग्यवान आहेत, खरंच किती भाग्यवान आहेत या नद्या, या नद्यांचा परिसर, हे सुंदर शांत ठिकाण.
क्षणात मी डोळे मिटले, हात जोडले. जणू काही नदीमाय म्हणतच होती. कोणती कविता आठवली का नाही तुम्हाला? लहानपणी आम्ही शिकलेली नदीचं गाणं. कवी वि. म. कुलकर्णी यांची ही कविता. दरी दरीतून वनावनातून जुळजुळ मी वाहत येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती. कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल पुली छाया धरती. घेऊन या घट येती ललना, नेती जल जे हवे तयाना. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची, मी सर्वांची, बांधूनही मज नेणाराची. जेथे जाईन तेथे फुलवीन, बाग मनोहर आनंदाची. दरी दरीतून वनावनातून जुळजुळ मी वाहत येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. धन्यवाद.